महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी होणार म्हणून पंकजा मुंडेंची लागणार वर्णी. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. लोकसभेला दुभागलेला ओबीसी समाज एकत्र करण्यात महायुतीला यश आल्याचे आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळाले आहे. एकत्र आलेला मराठा समाजाचे विभाजन करून दुभागलेला ओबीसी समाज महायुतीने एकत्र केल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा ह्या महायुतीच्या आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा सर्वत्र चालू असतानाच आता महाराष्ट्राचा जो मुख्यमंत्री आहे तो ओबीसी चेहरा होणार असल्याचे आता समोर येत असून या ओबीसी चेहऱ्यामध्ये पंकजा मुंडे यांची वर्णी लागणार असल्याचे बोलले जात आहे. सध्या पंकजा मुंडे ह्या दिल्ली वारीवर निघाले असल्याची सूत्रांकडून माहिती मिळाली असून पंकजा मुंडे ह्या लवकरच महाराष्ट्राचा ओबीसीचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार असल्याची माहिती देखील सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला परत एकदा ओबीसी वर्चस्व तयार करायचं असल्यामुळेच आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून ओबीसीचा चेहरा हा पंकजा मुंडे यांना समोर करण्यात येणार आहे. तर भावी पंतप्रधानाच्या रेसमध्ये द देवेंद्र फडणवीस यांचे नाव असल्याची देखील चर्चा होताना पाहण्यास मिळत आहे. महारा देशाचे भावी पंतप्रधान म्हणून भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची वर्णी देखील लावण्यात येत असल्यामुळे नरेंद्र मोदी यांच्यानंतरचे भावी पंतप्रधान देवेंद्र फडणवीस हे महायुतीचे असतील असं देखील बोललं जात असल्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये ओबीसी चेहरा समोर आणण्यासाठी पंकजा मुंडे यांना मुख्यमंत्रीपद दिले जाणार असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.